बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की माता लक्ष्मी आमच्यावर प्रसन्नच होत नाही, कुठल्याही पद्धतीने चांगला जॉब लागत नाही, जॉब लागलेला आहे तर पगारात वाढ होत नाही, प्रमोशन होत नाही, कुठे ना कुठे पैसा घरात आला की तो असाच वाहून जातो, असाच खर्च होतो, पेमेंट आलं की 80% पेमेंट तर असाच बिल भरण्यात निघून जातो. अशा वेळेस काय करायचं तुम्हाला मी सांगते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप साधे सोपे आणि सिंपल उपाय आहे, ते तुम्हाला करायचे आहे. तुम्ही ज्या कोणत्या सेवा करता, जे कोणते उपाय करतात आणि जरी तुम्ही काही करत नसाल तर रोजची देवपूजा जेव्हा करता त्यावेळेस तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती जर का तुमच्या घरात असेल तर रोज आजपासून कोणताही दिवस असू दे, अतिउत्तम शुक्रवार दिवस असेल तर त्या दिवशीपासून सुरुवात करा, किंवा शुक्रवार दिवस नाहीये, जेव्हा कधी हा व्हिडिओ बघताय त्या दिवसापासून तुम्ही जेव्हा कधी पूजा करताल त्या दिवसापासून तुम्ही माता लक्ष्मीचा अभिषेक हा गुलाब पाण्याने करा. काय तुम्हाला एक गुलाब आणायचा आहे, ते पाण्यात टाका, थोडंसं थोडा वेळ राहू द्या आणि त्या पाण्याने करा. किंवा गुलाबजल तर आपल्या मार्केटमध्ये सहजासहजी मिळून जातं. गुलाबजलाने 16 वेळा अभिषेक करा. श्रीम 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 हा शब्द तुम्हाला म्हणायचा आहे. श्रीम हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. श्रीम म्हणत म्हणत गुलाबजलाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बस, बाकी काही सेवा केली नाही तरीही चालेल. एवढंच करा, बघा तुम्हाला रिझल्ट्स कसे मिळतील ते. श्री स्वामी समर्थ.